आज वार रविवार, तारीख एकवीस दहा दोन हजार पंचवीस, हॉटेल घाटमाथा औंध सातारा. मुंबई नंतर आता गावाला सातारमध्ये घेऊन आलोय. अख्खं बोकाड.
टाकलं का शिजायला? टाकलं का शिजायला? होय. नाद करते काय? यायलाच लागतंय हा. शेवट क्वालिटी आणि क्वांटिटी एकदम शेवट टॉपचा विषय. हा. इकडे काय आहे? चिकन. मटन. मच्छीचं पण देत आहे ना? हा, मच्छीचं पण.
एकदम टॉपचा विषय. हॉटेल घाटमाथा औंध सातारा या ठिकाणी मुंबई नंतर आपण घेऊन आलेलो आहे. अख्खं बोकाड सकाळी कापलेला पहिला दिवस. हॉटेल ओपनिंगचा तारीख आहे एकवीस दहा दोन हजार पंचवीस. दुसरं घ्यायचं आहे लगेच यायला लागतंय. हॉटेल घाटमाथा टॉपचा विषय, शेवट क्वालिटी आणि क्वांटिटी. बाबा नाद करतो का? राम राम.
राम राम.
कशी वाटली क्वालिटी?
एक नंबर क्वालिटी.
बरं, आज आपला पहिला दिवस आहे हा.
हां.
सुरुवात आहे, काय कमी जास्ती काय कसं?
काय काय नाही, एक नंबर क्वालिटी.
काय सांगचाल?
मी स- म्हणजे जे जेवणारे इच्छुक आहेत त्यांना सांगेन, एक वेळा हॉटेलमध्ये या, भेट द्या.
हां. अवश्य.
अं, घाटमाथा.
हां, तुम्ही काय घेतलं होतं?
मी मटण ताट घेतलं धनगरीमध्ये.
अच्छा.
एक नंबरचं मटण बोकडाचं आहे.
एक नंबर.
मी तुम्हाला विचारण्याच्या तुम्ही मला विचारण्याच्या आधी मी सांगितलं एक नंबर बोकडाचं मटण, एक Number जेवण, अवश्य भेट द्या.
रश्श्याची क्वालिटी? हां. नाही thank thank you, thank you. नक्की.
धन्यवाद.
Thank you. हां, कशी वाटली टेस्ट? आज आपला पहिलाच दिवस आहे. क्वालिटी क्वांटिटी काय सांगचाल? यायला सांगचाल का नाही? एकदा यायला लागतंय ना? कुठं? हॉटेल घाटमाथा. Thank you. काय घेतलं शेट?
मटन थाळी घेतली.
कशी वाटली?
टेस्ट एक नंबर आहे.
मित्राला पार्टी दिली काय?
हो, आज बोलवून मित्राची पार्टी होती.
हां.
टेस्ट एक नंबर आहे. अं, हे आणि सूप एक भारी आहे एकदम.
हां.
तर सगळ्यांनी या, आम्ही पण आलोय, तुम्ही पण या.
कशी वाटली क्वालिटी पण?
एक नंबर.
क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर ना. कुठे यायला लागतं या? Thank you.